नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध सावकारीची काही प्रकरणे निदर्शनास येत असल्याने अशा गुन्हेगारांच्या कृत्यांना आळा घालण्यासाठी विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी तात्काळ कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र शासनाने अवैध सावकारी गुन्हेगारीच्या संकटाला आळा घालण्यासाठी, त्यांच्या गुन्हेगारी कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी व त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी अधिक कडक आणि जरब बसविणाऱ्या तरतुदी असणारा विशेष कायदा महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014 हा अंमलात आणला आहे. अवैध सावकारीच्या अनुषंगाने नागरिकांनी तक्रारी देण्यास पुढे यावे म्हणून जनजागृती मोहीम राबवण्याबाबत तसेच नागरिकांकडून भरमसाठ व्याजाने पैसे उकळणारे, नागरिकांना सदरबाबत छळ धमक्या देणाऱ्या सावकारांविरोधात तात्काळ कठोर कार्यवाही करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना पोलीस आयुक्त यांनी दिले आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अवैध सावकारी किंवा भरमसाठ व्याज आकारणी करून कोणी फसवणूक करत असेल, तसेच तदनुषंगाने तक्रारदारास धमक्या किंवा छळाचा धोका असल्यास संबंधितांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.